अहमदाबादहून लंडनला जाणारे विमान कोसळून झालेल्या दुर्घटनेत एअर क्रॅशचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. अहमदाबादमधल्या या अपघातात विमानातील दोनशे एक्केचाळीस जणांसह एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या बघता हा देशातील आत्तापर्यंत झालेल्या सर्वात मोठ्या अपघातातील हा आकडा आहे. देशातील सर्वात मोठा विमान अपघात कधी झाला होता, तसेच यापूर्वीचे प्रमुख अपघात कोणते होते याची माहिती या भागातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी नितीन शिंदे, आपण पाहताय Bol bindas. मागच्या काही वर्षात विमानानं प्रवास करण्याची संख्या अतिशय वाढली. दोन हजार चौदा पूर्वी वर्षाला साडेसहा कोटी भारतीय विमानानं प्रवास करायचे. आता ही संख्या सोळा ते सतरा कोटींच्यावर पोहोचली. परदेशी प्रवास करणाऱ्यांचा विचार केला तर हा आकडा बावीस कोटींपेक्षा अधिक असल्याचं तज्ज्ञ सांगतात. तसं पाहिलं तर विमान अपघात हा तुलनेत सुरक्षित मानला जातो. रेल्वे, रस्ते प्रवासाचा विचार केला तर विमान अपघातांची संख्याही कमी असल्याचं दिसतं. तथापि एखाद्या विमानाला अपघात झाल्यानंतर त्यामध्ये सहसा कोणी वाचताना दिसत नाही. एकोणीसशे सहासष्टमधल्या अपघाताच्या कटू स्मृती देश अजूनही विसरलेला नाही. विमान एअर इंडियाचं होतं, पण त्याचा अपघात झाला युरोपातल्या माउंट ब्लॅक पर्वताजवळ. याच अपघातात भारताचे महान शास्त्रज्ञ डॉक्टर होमी भाभा यांचा मृत्यू झाला होता. खरं तर हा अपघात ते आजही एक गूढ मानलं जातं. एकोणीसशे शहात्तरमध्ये इंडियन एअरलाईन्सच्या विमानाला मुंबईत अपघात झाल्याचं झाल्यानं सर्व पंच्याण्णव प्रवासी मृत्युमुखी पडले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झालेला अरबी समुद्रातला अपघात हा देशातला एक महत्त्वाचा अपघातसुद्धा मानला जातो. मुंबईहून दुबईला जाणाऱ्या एअर इंडियाचं एम्परर अशोक हे विमान उड्डाणानंतर फक्त चारच मिनिटात समुद्रात पडलं होतं. मशीनमधल्या बिघाड व वैमानिकांच्या चुकीनं झालेला या अपघातात दोनशे तेरा जण मरण पावले होते. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये एअर इंडियाचं जम्बोजेट विमान अटलांटिक महासागरात कोसळून तीनशे एकोणतीस प्रवाशांचा मृत्यू झाला होता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये अहमदाबादमध्येच इंडियन एअरलाईन्सचं विमान कोसळून एकशे तेहतीस जणांचा अंत झाला होता. तेव्हा वाई तेव्हा खराब हवामान त्याला कारणीभूत ठरलं होतं. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्येही इंडियन एअरलाईन्सचं विमान हाय टेन्शनच्या विजेच्या तारांना धडकून पडलं, त्यात पंचावन्न ठार झाले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये हरियाणातील चरखी दादरीमध्ये झालेला अपघात हा देशातला सर्वात मोठा अपघात म्हणता येईल. सौदी आणि कझाकिस्तानच्या विमानांची हवेतच धडक झाल्याने झालेल्या या अपघातात तीनशे एकोणपन्नास जण मरण पावले. संदेशवहन व भाषेतील गोंधळातून हा अपघात झाला. दोन हजारमध्ये सुद्धा पाटण्यातही अशीच भीषण दुर्घटना झाली होती. अलायन्स एअरलाईनच्या या अपघातात पंचावन्न प्रवाशांचा बळी गेला. दोन हजार दहामधला मंगळूर विमान अपघातही अंगावर काटा आणणाराच होता.
यामध्ये एअर इंडिया एक्सप्रेसचं विमान मंगळूर विमानतळावर उतरताना धडकेनंतर थेट दरीत कोसळलं. यात एकशे अठ्ठावन्न प्रवासी मरण पावले. लँडिंगचा निर्णय वेळेवर न झाल्यानं हा अपघात झाल्याचं सांगण्यात आलं होतं. याशिवाय भारतात आणि जगात अनेक विमानांचा भीषण अपघात झाल्याची नोंद आहे. स्पेनमध्ये टेनेरिफ विमानतळावर एका विमानाला दुसरं विमान धडकल्यानं मोठा अपघात झाला. त्यात तब्बल पाचशे त्र्याऐंशी लोक मरण पावले होते. तर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये जपानमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेत पाचशे वीस नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले होते. तांत्रिक बिघाडामुळं विमान पर्वतावर आदळून हा अपघात झाला. मुख्य म्हणजे खराब हवामान, तांत्रिक बिघाड किंवा मानवी चुका या अपघातांना प्रामुख्याने कारणीभूत ठरलेले दिसतात. अलीकडच्या काळात अपघातांची संख्या प्रचंड कमी झाली हे खरं, पण अहमदाबादच्या घटनेनं काही मर्यादासुद्धा स्पष्ट झाल्यात. अहमदाबादमध्ये काल झालेल्या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांच्यासह अनेकांना जीव गमवावा लागला. आत्तापर्यंत अनेक नेते तसेच सेलिब्रिटींचा विमान अपघातात मृत्यू झाल्याचा इतिहास आहे. यामध्ये माजी केंद्रीय मंत्री माधवराव शिंदे असतील, जे एम सी बालयोगी, आंध्रचे माजी मुख्यमंत्री वाय एस आर रेड्डी यांच्यासह ओ पी जिंदाल, अभिनेत्री सौंदर्या, जनरल बिपिन रावत यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.